navneet rana या लोकसभेला भाजपच्या उमेदवार असतील अशी चर्चा सुरू आहे. एकीकडे त्यांच्या जात प्रमाणपत्राचा निर्णय येत नाहीये, जात प्रमाणपत्रावरून त्या गोंधळात आहेत, तर दुसरीकडे अमरावतीमधून त्या निवडणूक लढवणार तरी कशी ही देखील चर्चा होते. रवी राणांचा युवा स्वाभिमानी पक्ष आहे, त्यामुळे त्या युवा स्वाभिमानीच्या उमेदवार असतील की भाजपच्या यावर बोलताना bachchu kadu यांनी थेट वेगळाच इशारा दिलाय.
नाही, लोकसभेची आमची तयारी नाही आहे, मग कोणाला पाळायचं आणि कोणाला निवडून ते ठरवू.
भाऊ, खासदार navneet rana ज्या या भाजपमध्ये जाणार अशी चर्चा आहे, भाजपमध्ये गेल्यास
आता काय न गेल्यासारखं आहे, काय न गेल्यासारखं काय, झेंडा टाकला म्हणजेच भाजपमध्ये गेले असं थोडं ते काय, त्यांचं अंतर्मन भाजपाचंच आहे पूर्ण. पहिले ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या याच्यावर पाठिंब्यानं निवडून आल्या तेव्हा निळा हिरवा भगवा असं घेऊन लढत होते, आता त्या हिंदू शरणी झालेल्या आहे.
आनंदराव अडसूळ ठाण मांडून आहे सध्या अमरावतीमध्ये आणि ते देखील दावा करतायत जागेवर अमरावतीच्या अजित पवारांसोबत जवळपास 20 ते 25 मिनिटं त्यांची खलबत झाली, चर्चा झाली.
कसं आहे, आखरी चर्चेला काही अर्थ नाही आहे. तुम्हाला माहीत आहे हा दिल्लीचा विषय आहे, राज्याच्या लोकांच्या हाती किती आहे तुम्हाला माहीत नाही. त्यांना दिल्लीवरून काय होईल त्याच्यावरच आहे सगळं.
नाही,
नाही तर एवढा मोठा निकाल थांबला असता का? इथं कोर्ट जर थांबतं इथं या देशातलं तर काय राहिलं काय लोकशाहीमध्ये, जिवंत काय?
तुम्हाला काय वाटतं?
अडसुळांना जर उमेदवारी मिळाली तर तुम्ही त्याच्यासोबत असणार आहे, कारण तुम्ही एकनाथ शिंदेसोबत गेलेले होते.
मी आताच कसं काय सांगणार आहो? मी काय असं काय ग्रामपंचायत सरपंच किंवा काय म्हणते सदस्य किंवा गावातला, आम्ही सांगू ठरवू, अगर जो बताएंगे वो उसमें कुछ रिझल्ट भी आना चाहिए ना, रिझल्ट येऊ असं करू.
तर पुढचा खासदार हा कमळावरचाच असेल असं भाजपचं म्हणणं आहे. नेमकं काय म्हणाले यावर?
भाजपला लहान पक्ष, आता युवा स्वाभिमानातल्या त्या खासदार आहे, तर त्यांना आता लहान पक्ष संपवायचा आहे. युवा स्वाभिमान एवढा मोठा चांगला पक्ष ते आता संपवणार आहे. ते भाजपमध्ये त्यांना घेऊन तो युवा स्वाभिमान आता त्यांचा स्वाभिमान मारल्याने गेला पाहिजे, त्याची काळजी बीजेपीनं घेतली पाहिजे.
यापूर्वी तुम्ही बोलले लहान पक्ष संपवते भाजप, तुम्ही त्यांना सल्ला द्या.
आम्हाला संपवण्याची ताकद नाही. हा पक्ष किती काही जरी मोठा असला तर उनके पास, त्यांच्यापाशी संख्या आहे, आमच्यापाशी क्वालिटी आहे, गुणवत्ता हमारे पास है और संख्या उनके पास है, और सभी लढाई संख्ये से नहीं जीती जाती, गुणवत्ते से भी जीती जाती.
तर navneet ranaंचं अंतर्मन भाजपचंच आहे असं म्हणत त्या भाजपात प्रवेश करू शकतात असे संकेत बच्चू कडूंनी दिलेत. शिवाय भाजपला युवा स्वाभिमानी पक्ष संपवायचा आहे असा इशाराही bacchu kadu यांनी दिलाय. त्यामुळे बच्चू कडूंच्या या विधानावरून चांगलीच चर्चा रंगली आहे. बच्चू कडूंचं हे विधान आणि navneet rana या कोणाच्या उमेदवार असतील याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.